महात्मा फुल्यांचे गुलामगिरी पुस्तकातील इतिहास. आपली कबुलायत पुरी करून घ्यावी, कारण आकाशातील त्या बंब्याचे मुख आणि पृथ्वीवरील बळीराजा यामध्ये अनंत कोशाचे अंतर पडले असेल आणि त्यापैकी रशियन, फ्रेंच, इंग्लिश आणि अमेरिकन वगैरे लोकांपैकी एकाही मनुष्यास त्या भाषणापैकी एक शब्दसुद्धा ऐकू गेला नाही हे कसे? व त्याचप्रमाणे पृथ्वीवरील मानव बळीराजाने त्या बंब्यास उत्तर दिले की तू आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव. हे तरी त्या बंब्यास कसे ऐकू गेले असेल? कारण बळी काही त्यासारखा विचित्र प्राणी बनला नव्हता. पाचवे असे की त्या बंब्याच्या भाराने ही पृथ्वी रसातळास गेली नाही हे मोठे आश्चर्य होय. धोंडीबा म्हणतात, नाहीतर आपण हे दिवस कोठून पाहिले असते बरे? त्या बंब्याने काय काय खाऊन आपला जीव वाचवला असेल? अहो, तो बंब्या मेला असेल तेव्हा त्याच्या त्या अगडबंब मड्यास स्मशानात नेण्याकरिता चौघे खांदेकरी तरी कोठून मिळाले असतील? कदाचित त्यास जागच्या जागीच लाकडे रचून जाळले असेल म्हणावे तर त्यास जाळण्यापुरती लाकडी किंवा गोवऱ्या तरी कोठून मिळाल्या असतील बरे? तसल्या मड्यास जाळण्यापुरती लाकडे मिळाली नसतील म्हणावे तर त्याचा जागचे जागीच कोल्ह्याकुत्र्यांनी खाऊन भंडारा केला असेल काय? सारांश: भागवत वगैरे सर्व ग्रंथावरून जर सदरी लिहिलेल्या शंकांचे निवारण होत नाही तर उपाध्यांनी मागाहून संधी पाहून एकंदर सर्व मूळच्या दंतकथावरून हे सर्व ग्रंथ केले असावेत असे सिद्ध होते. ज्योतिबा म्हणतात, बाबा, तू ते भागवत एक वेळा वाचून पहा. म्हणजे तुला त्यापेक्षा इसापनीती बरी वाटू लागेल. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.